नमस्कार मी पंजाब बच आज आहे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहे मोहपी मोह मोहपुरी आणि हे मोहपुरी गाव करायचं माहिती आहे की रील स्टार जे आरती जाधव तिचं गाव आहे आणि तिच्या गावामध्ये त्यांच्या भावनच्या शेतामध्ये हे आंब्याच्या बागेमध्ये आलं या ठिकाणाहून एक अंदाज देणार आहे आल्याच्या नंतर ते म्हणले की यावशी आंबे जरा कमी लागले तर मी म्हटलं गावरान आंबा कुठे तर तिथं दाखवलं तर त्याला तर फुलत नाही लागले ज्या ज्या वर्षी गावरानं आंबा टिकलात आणि तुम्ही रस खाल्ला की समजा ते दुष्काळ पाडणार दुष्काळ पाडणार पण यावर्षी योग्य कारण ते आंब्याला आंबीत नाही लागले म्हणजे पाऊस जास्त होणार असा दोन हजार पंचवीसला जास्त होणार म्हणून हे अंदाज त्या आंब्याच्या झाडाने दिला आणि या ठिकाणाहून आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आज अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलो की आणखीन चौदा पंधरा सोळा दोन तीन दिवस ढगाळ वातावरण आहे विदर्भात पश्चिम महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा तुरळक तुरळक ठिकाणी कुठंतरी पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही अठरा नंतर उन्हाचा पारा त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि यावर्षीचा शेत सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या दोन हजार पंचवीसला खूप पाऊस पडणार आहे सव्वीसला कमी राहणार आहे सत्तावीस अठ्ठावीस जास्त राहणार आहे एकोणतीसला कमी राहणार आहे तीस एकतीस जास्त पडणार आहे बत्तीसला कमी पडणार आहे ते तीस चौतीस खूप पडणारे दोन हजार पस्तीसला कमी पडणार आहे म्हणजे दोन वर्ष पाऊस पडणार आहे एक वर्ष थोडं कमी राहील पण पीक जास्त येणार आहे आणि या ठिकाणी मी योगायोगानं इथं लग्नाला जात होतो आणि आरती जाधवचं गाव दिसलं आणि त्याच्यात पाठी दिसल्या त्यानंतर मला चला त्याला भेटून जावं आणि या ठिकाणहून खास करून मी या गावून अंदाज दिला आहे धन्यवाद